आपल्या सर्वांचा लाडका, मावळ मुळशीची शान, रुस्तम हिंद आणि दशम हिंद केसरी बकासूर सुद्धा या लिंबच्या मैदानात दाखल झालेला आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज कुणाला आणलंय?
सोन्या.
कुणावर नियोजन आहे सोन्याचं?
अमोल शेळके पैलवान, शेळकेवाडी.
काय बायलाचं नाव आहे?
त्यांचा सरदार, सरदार बरोबर.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी. दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव आपलं?
अभिजित करमारे.
गाव?
उमरवाडी, पुणे.
पक्षाला आणले आज?
हां.
कुणावर नियोजन आहे पक्षाचं?
नकरा 74 74.
कितव्या गटात काय?
काय पहिल्या गटात गाडी.
शुभेच्छा तुम्हाला. मैदान बघून आलाय, कसं आहे आज?
चांगले माझे.
दादा नमस्कार.
नमस्ते.
नाव आपलं?
बंटी पाटील.
गाव?
सोमेश्वर.
सोमेश्वर, बारामती.
बारा.
कुणाला आणलंय आज?
छोटा बाजी.
छोटा बाजी. कुणावर नियोजन आहे बाजीचं?
करंजी बोल, छोटा बाजी.
कुणावर नियोजन आहे बाजीचं?
कोणाचं नियोजन?
निशान पाडेगाव.
निशान पाडेगाव.
कितव्या गटात आहे काय?
40.
40.
आणि तास क्रमांक?
2.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी. दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव आपलं?
मयूर सावंत.
गाव?
लिंब.
गावचंच मैदान?
हो, गावचं मैदान.
कुणाला आणले आहे?
लिंबकर माझ्या आज याला जलवाशी पुन्हा मुळशी.
मुळशीचा जलवा.
हां.
कितव्या गटात पाहताना दिसत नाही काय?
पाचव्या गटात.
पाचव्या गटात. आणि तास क्रमांक 8. शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव आपलं?
पृथ्वीराज श्रीराम सावंत.
गाव?
नांदगाव.
नांदगाव. आज कुणाला आणले?
आज सोन्याला.
सोन्या. सोन्याचे नियोजन कुणावर आहे काय?
नियोजन पुण्यातला बैल आहे.
कितव्या गटात पाहताना आहे?
गट 8 नंबर. तास 7.
आणि तास? शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी. दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव आपलं?
आमचं प्रणव मंडळ.
गाव?
पाडेगाव.
पाडेगाव. आज कुणाला आणले?
निशाने पाडेगाव.
निशान. पाडेगावकरांचा निशान. नियोजन कुणावर निशानचं?
आज करंजे पोलचा छोटा भाजी.
करंदीपूरचा छोटा बाजी. कितव्या तासात पळणार आहे गटात?
40 नंबर गाठा, 2 नंबर तास.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी. दादा नमस्कार.
नमस्ते.
नाव आपलं?
प्रमोद आयगुडे.
गाव?
पाडेगाव.
आज कुणाला आणले?
सोन्या.
सोन्या. सोन्याचं नियोजन कुणावर आहे काय?
आहे पण चांगला नियोजन.
कितव्या गटात पळताना?
27 मध्ये, 46 मध्ये.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव आपलं?
संतोष राजपूत.
गाव?
खर्शी बारामती.
भागातलंच मैदान आजचं.
हो.
कुणाला आणलंय आज?
देवाला आणलाय.
देवाचं नियोजन कुणावर केलंय काय?
इथला बाजी.
आणि कितव्या गटात पळणार आहे का?
2 नंबरच्या गटात पळणार.
आणि तास नंबर?
2 नंबर दुसरं.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नाव आपलं?
प्रणव गोरे.
गाव?
किवळे, रावेत, पुणे.
कधी निघालेला काय?
सकाळी 5ला निघलो होतो.
कुणाला आणले आज?
शंभू.
शंभू. शंभूचं नियोजन कुणावर आहे काय?
ते भावनी केलेले.
भाऊंनी केले. कितव्या गटात पळताना दिसणार आहे?
पहिल्या गटात.
आणि तास क्रमांक?
3.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव आपलं?
कुणाल दाभाडे, राहणार मुळशी.
मुळशी. आज कुणाला आणले?
जॅकेट.
कुणावर नियोजन आहे जॅकेटचं?
सोन्या म्हणून आहे, छोटा सोन्या.
छोटा सोन्या. कितव्या गटात पळताना दिसणार आहे जॅकेट?
ते आता ते बैलावाल्यांनाच माहिती.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज मल्हारला आणले.
आणले की.
कुणावर नियोजन आहे काय?
कृष्ण आहे.
कुठल्या गावचा?
बोर.
कितव्या गटात पळणार आहे काय?
बघू, आहेत दोन पावत्या.
शुभेच्छा.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव आपलं?
यश मोहिते बाई.
यश मोहिते, वाई. कृष्णाला आणले आज.
हो.
कुणावर नियोजन आहे कृष्णाचं?
मुंगळा म्हणून आहे कोरेगावचा.
कितव्या गटात?
14व्या.
शुभेच्छा तुम्हाला.
हो, धन्यवाद.